लग्न सोहळयातील महिलाचे पर्स चोरुन नेणारा अट्टल चोरटा पोलीस स्टेशन अवधूतवाडीच्या ताब्यात. दिनांक २३ फेब्रुवारी २०२५ रोजी रुख्मिणी मंगल कार्यालय, यवतमाळ येथे एका लग्न सोहळ्यात एका महिलेचे पर्स चोरी गेल्याची घटना घडली असून पर्समध्ये सोन्याचे दागिने व नगदी रोख असा एकूण ६८,६५० रूचा मुद्देमाल चोरी झाल्याने पोलीस स्टेशन अवधूतवाडी येथे अपराध क्रमांक ३४५/२०२५ कलम ३०३ (२) भा.न्या. स अन्वये गुन्हा झालावरून पोलीस निरीक्षक पो. स्टे अवधूतवाडी यांनी सदरचा गुन्हा उघडकीस आणणेकरिता गुन्हे प्रकटीकरण पथकास आदेशित केले. मुखबीरकडून मिळालेल्या माहितीवरून पवन उर्फ पूर्वेश पुडलीक उईके व ३९ वर्ष रा. तळदेवता, महाबळेश्वरजी, सातारा ह.मु. फुकट नगर, जांब रोड, यवतमाळ यास ताब्यात घेऊन सदर गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्याने चोरी केल्याची कबुली दिल्याने त्याचे कडून गुन्ह्यात चोरी गेलेले सोन्याचा एक गोप व २ अंगठ्या असे दागिने, एक मोटोरोला कंपनीचा जुना वापरता मोबाईल व नगदी ५००० रू असा एकूण ६५,६५० रूचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.